काही लोक जातीच्या नावावर समाजात विष पसरवण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधी पक्षांवर केली आहे. तसेच लोकांनी गावगाड्याची संस्कृती आणि वारसा अधिक मजबूतीने जपत अशा प्रकारचे षडयंत्र हाणून पाडण्याचे आवाहनही त्यांनी केलंय. चीनचे तिबेटमध्ये यारलुंग सांगपों नदीवर बांधल्या जाणाऱ्या मेगा हायड्रो पॉवर प्रकल्पावर अनेकांनी विरोध केलाय. दरम्यान भारताने देखील या प्रकल्पावर चिंता व्यक्त केली आहे. अमेरिकेचे मावळते राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी एकोणीस व्यक्तींना स्वातंत्र्याचे राष्ट्राध्यक्ष पदक प्रदान केलंय. राजकारण, क्रीडा, मनोरंजन, नागरी हक्क, एलजीबीटीक्यू अधिकार आणि विज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना हा सन्मान देण्यात आलाय. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अडचणी वाढू शकतात. हुश मनी प्रकरणात ट्रम्प यांना शिक्षा होणार आहे. दहा जानेवारी रोजी ट्रम्प न्यायालयात हजर होतील, जिथे त्यांना गुन्हेगारी खटल्यात शिक्षा सुनावली जाईल. मुस्लिम दाम्पत्याने योगी आदित्यनाथ यांना विनंती केली आहे की त्यांची जमीन दबंगापासून मुक्त करावी. मुस्लिम कुटुंब जमीन मंदिर बांधण्यासाठी दान करू इच्छित आहेत. इक्वाडोरचे अध्यक्ष डॅनियल नोबोआ यांनी वाढत्या अंतर्गत अशांतता आणि सशस्त्र संघर्षाच्या दरम्यान सात प्रांत आणि तीन नगरपालिकांमध्ये साठ दिवसांची आणीबाणी घोषित केली आहे. जम्मू काश्मीरमधील बांदीपोरा जिल्ह्यात लष्कराचे वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात तीन जवानांचा मृत्यू झालाय तर दोघे जखमी झालेत. हा अपघात बांदीपोरा जिल्ह्याच्या एस के पायन परिसरात घडलाय. या मार्गावरून जात असताना हे वाहन घसरून दरीत कोसळलं. जखमी तीन जवानांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात शनिवारी सायंकाळी धावत्या बसमध्ये भीषण स्फोट झालाय. या आत्मघाती हल्ल्यात एक प्रवासी वाहन आणि पोलीस वाहनाचे मोठे नुकसान झालंय. I A N S वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार या स्फोटात आठ सुरक्षा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय तर चाळीस पेक्षा जास्त लोक जखमी झालेत. कोरोना विषाणूच्या साथीतून जग सावरलेले असताना चीनमध्ये ह्युमन मेटान्यूमोव्हायरस या आजाराचे रुग्ण वाढत असताना दिसत आहेत. यामुळे कोरोनानंतर पाच वर्षांनी पुन्हा आणखी एका आरोग्य संकट येणार का अशी शंका व्यक्त होतीये. सुपर क्रॉप सेफ लिमिटेड एक कृषी रसायन आणि जैवतंत्रज्ञान कंपनीने इनोक्युलंट, मायकोरिझा आणि इतर आवश्यक पोषक घटकांचे अद्वितीय संयोजन सुपर गोल्ड डब्ल्यू पी हे त्यांचे ग्राउंड ब्रेकिंग उत्पादन लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. हवामान खात्याने अलर्ट जारी केलाय. या पांढऱ्या वादळामुळे संपूर्ण अमेरिकेतील सुमारे पंचावन्न दशलक्ष लोक प्रभावित होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम दिसून येईल. देशाच्या वायव्येकडील रॉकी पर्वतांमध्ये असलेल्या मोंटानापासून मेरीलँड, डेलावेअर आणि व्हर्जिनिया या किनारपट्टीच्या राज्यांना हिवाळी वादळाचा इशारा देण्यात आलाय. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने पुन्हा एकदा इतिहास रचलाय. इस्रोने वातावरण नसलेल्या अंतराळात बियाणे अंकुरित केले. याबाबत इस्रोने शनिवारी माहिती दिली आहे. या बियांना अंकुर फुटला असून आता त्यांना पाने देखील येण्याची शक्यता वर्तवली जाते.
युरोपमधील सर्वात शक्तिशाली परमाणू विमानवाहू युद्धनौका चार्ल्स डी गॉल सध्या भारतात दाखल झाली आहे. फ्रान्सच्या नौदलाच्या कॅरियर स्ट्राईक ग्रुप सोबत ही युद्धनौका हिंद महासागरात दाखल झाली आहे. केनिया देशातील एका गावात एक अवकाशातील वस्तू पडल्याची घटना घडली आहे. ही वस्तू काय आहे याचे कुतूहल नागरिकांसह संशोधन केनिया देशातील एका गावात एक अवकाशातील वस्तू पडल्याची घटना घडली आहे. ही वस्तू काय आहे याचे कुतूहल नागरिकांसह संशोधकांना लागून राहिलंय. केनियाच्या माध्यमांमध्ये याची माहिती प्रसारित होताच लगेच देशाच्या स्पेस एजन्सीची याची तपासणी सुरू केली आहे. श्रीलंका क्रिकेट टीम सध्या न्यूझीलंड दौऱ्यावर आहे. यजमान न्यूझीलंडने टी ट्वेंटी मालिकेत दोन एक ने विजय मिळवलाय, तर श्रीलंकेने तिसरा आणि अंतिम सामना जिंकत लाज राखली आहे. त्यानंतर आता उभय संघात तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळवण्यात येणार आहे. आगामी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर दोन्ही संघांसाठी ही मालिका फार महत्वाची आहे. न्यूझीलंड विरुद्ध श्रीलंका पहिला एकदिवसीय सामना हा आज बेसिन रिझर्व्ह वेलिंग्टन येथे पार पडणार आहे.